सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि या वाडी तालुक्यातल्या रहिवाशांना माझ्या माता भगिनींना धन्यवाद त्यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दाखवून खऱ्या अर्थाने आपला रोष या ठिकाणी व्यक्त केला गेल्या के तीन महिने अगोदर आपण या ठिकाणी एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण वाडा भिवंडी मनोर या रस्त्याच्या संदर्भामध्ये डिपार्टमेंटला आणि संबंधित ठेकेदाराला त्या ठिकाणी या कामाच्या संदर्भातला जाब विचारला होता अवश्य बसता का पाणी आणि त्याच्यानंतर देखील पुढचं काही पुढचं काही झालं नाही हा रस्ता पुन्हा व्यवस्थित त्या ठिकाणी होऊ शकणार नाही आणि म्हणून पुन्हा एकदा आंदोलन करण्याची वेळ आपल्या सगळ्या नागरिकांवर या ठिकाणी आलं ही दुर्दैवाची बाब आहे गेले अनेक दिवस आपण अतिशय संयमाने या ठिकाणी सगळ्या गोष्टी घेतल्या परंतु संबंधित खात्याला त्याची जाग आली नाही संबंधित ठेकेदाराला त्याची जाग आली नाही आणि म्हणून वेगळी परिस्थिती आता पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला गीते साहेब मला आपल्याला विनंती करायची आहे इथे जे प्रश्न उपस्थित झाले त्या प्रश्नाची उत्तरं या लोकांना मिळणं अपेक्षित आहे आणि जर ती मिळाली नाही तर मागच्या वेळेस मी तुम्हाला एक इशारा दिला होता मी आता पुन्हा एकदा तो इशारा या ठिकाणी सांगत नाही पण मग आमच्या घोषणेमध्ये सांगितलं की खालती डोकं वरती पाय अशी वेळ येणार नाही याची खबरदारी आपण घ्यावी मावशी सांगते एक गरीब आमची मावशी सांगते खाली वरती पाय ना खाली डोका करायला वेळ लागत नाही परंतु दुर्दैवाने या रस्त्यावर प्रवास करत असताना अनेकांचे जीव गेले अनेकांना अपंगत्व आलं अनेक विद्यार्थी या ठिकाणी प्रवास करतात आमच्या एसटीच्या माध्यमातून एसटीचे कर्मचारी या ठिकाणी रोज ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील विद्यार्थी असतील चाकरमाने असतील धंद्याच्या निमित्ताने काही व्यवसाय करणारे लोक असतील रिक्षावाले असतील टेम्पोवाले असतील अनेक कंपनी या ठिकाण आमच्याकडे यायला ना बघत नाही एकेकांचा एक एक हा वाडे तालुका हा इंडस्ट्रीच्या दृष्टिकोन अतिशय चांगला असलेला असा तालुका आज इंडस्ट्री या ठिकाणून निघून चाललेली आहे आम आमच्याकडे अधिकारी यायला बघत नाही त्याला जर एखाद्या कल्याणवरनं किंवा ठाण्यावरनं वाड्याला यायचं असेल तो सांगाल नोकरी गेली तर चालेल पण मला वाड्यापर्यंत प्रवास करायची वेळ येऊ देऊ नका ही परिस्थिती आहे ही परिस्थिती तुमच्या माध्यमातून कधी सुधारणार आहे की नाही याचं उत्तर आम्हाला पाहिजे की तुम्ही कायम ठेकेदारांनाच पाठीशी घालणार आहात तसं जर सांगितलं तर ते दर, ते तरी देखील आम्हाला समजायला पाहिजे की अशा पद्धतीने काय होत असेल मी विश्वासाने सांगतो असं काय होत असेल असं मला वाटत नाही परंतु जर त्या ठेकेदारांकडनं आपण तशा पद्धतीचं जे क्वालिटी आणि क्वांटिटीचं काम करून घेतलं नाही तर कुठेतरी तुमच्याबद्दल देखील शंका उपस्थित होईल ती शंका उपस्थित करण्यासाठी वाव तुम्हीच देता काँग्रेस इकडचे इंटरनल रोड आहेत तर तुमच्याकडे तुम्ही याचं त्याचं नाव सांगून ते तुम्ही टाळू शकत नाही जबाबदारी हे असं काही करू नका मेहरबानी करून आज आपल्या स्थानिक आमदारांनी या ठिकाणी काहीतरी सत्तर कोटीचा आपल्याला वार्षिक तेपाद दुरुस्तीसाठी पैसे मंजूर केलेले आहेत पण त्याच्या अगोदरची जे बिलं काढलेली आहेत ती कामं पूर्ण झालीत का हे देखील बघितलं पाहिजे ऐंशी ऐंशी कोटीचे दुसरे दोन जॉब आहेत वाडा भिवंडी रोडवर ऐंशी कोटीचा आणि वाडा वनो रस्त्यावर ऐंशी कोटीचा आधीच्याच पैशांची कामं पूर्ण नाही बिल संपूर्ण अदा करून झाली आणि आता नवीन तुम्ही त्यांना परत टेंडर देत आहे ब्लॅकलिस्ट करायची विनंती केली होती त्याच कंपनीला परत आमची या ठिकाणी मागणी आहे ज्या ठेकेदारांनी हे खड्डे भरण्याचा आणि रस्ते दुरुस्तीचं काम घेतलेलं आहे त्याने ब्लॅकलिस्ट करा आणि पुढच्या टेंडर मध्ये त्यांचा सहभाग होता कामा नाही अन्यथा हे पाच हजार आहेत याच्या पुढे पन्नास हजार लोक गावगावी त्या ठिकाणी रस्ता रोख आंदोलन करतील आणि अजिबात कोणाला इकडनं येण्या जाण्याची परवानगी राहणार हे हो। तुम्ही घ्यायचंय याची खबरदारी आमचे पोलीस बांधव आहेत हो त्यांनी तरी किती लोकांना किती सिच्युएशन हँडल करायची रोज कोण ना कोण कुठल्या ना कुठल्या खड्ड्यात तलमडतो रोज कोणी तिने ऍक्सिडेंट होते रोज कुठेतरी दे काहीतरी पंगा होतो ही परिस्थिती बदलली पाहिजे आज सगळ्यात जुना असला जुना असा मुंबई आणि गुजरातला जोडणारा आमचा हायवे आहे कधी होती गोडबंदरची पुलं कधीच नव्हती सगळ्या रस्ता इकडनं यायचा ठाणा भिवंडी वाडा मार्ग असा जायचा आज त्या सगळ्या जुन्या असलेल्या रस्त्याची अवस्था ही अशी आहे हे कुठेतरी समजून घेतलं पाहिजे आपण अधिकारी आहात मला कल्पना आहे तुम्ही काय चार वर्ष तीन वर्ष राग इकडे जाल निघून पण आपल्या कारकिर्दीमध्ये जनतेचं आपण काही भलं केलं तर निश्चितपणाने त्या जनतेच्या स्मरणात आपण आज कुठला अधिकारी कुठला कर्मचारी या ठिकाणी यायला बघत ही शोकांतिक आहे आमच्याकडे चांगल्या शाळा होऊ शकत नाही चांगले टीचर आम्ही इकडे आणू शकत नाही कॉलेज चांगली होऊ शकत नाही मेडिकल कॉलेज करायचं झालं तर फॅकल्टी आणायची कुठून तर एखाद्या शहरी भागात आणावी लागते कदम साहेब ते एवढं दीड तासाचं अंतर कापून खड्ड्यात कितीतरी लोकांना स्पॉन्डिलिसिस झाला कितीतरी लोकांना त्या तुमच्या मणक्याचा जो त्रास होतो वर्टिगोचा त्रास झाला अनेक एसटीचे कर्मचारी विचारे ड्रायव्हर आणि कंडक्टर हे आजारी पडतात या रस्त्याने जातात टेम्पो घेऊन एखादा भाड्या घेऊन गेला कल्याणला ठाण्याला भिवंडीला काय अवस्था होती त्याला डबल डिझल लागत त्याला हातात काही येत नाही अशी परिस्थिती असेल तर कसं चालेल आमची आपल्याला नम्रतेची विनंती आहे मी जास्त वेळ आपला घेत नाही हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे जर थांबायचं असेल तर तुम्हाला ऍक्शन मोड मध्ये यावं लागेल तुम्ही ऍक्शन मोडमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे ठेकेदार कधी सुधारणार नाही आज या ठिकाणी आपले मंत्री महोदयांच्या माध्यमातून साधारणपणे पंधराशे कोटी रुपयाची आपण मागणी केलेली आहे ती लवकरात लवकर मंजूर खरंतर आजच्या या मोर्चाच प्रयोजनच की विधानसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे नागपूरला त्या आणि विधानसभेच्या अधिवेशनामध्ये कुठेतरी आपली दखल घेतली पाहिजे वाडे तालुका आणि वाडा भिवंडी मार्गावर मनोर मार्गावर जो प्रवासी आहे तो प्रवासी देखील जागरूक आहे तो झोपलेला नाही एवढे दिवस तो झोपलेला होता तो आता जागा झालेला आहे ठेकेदारांना पाठीशी घालू नका चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करून घ्या एवढंच या निमित्ताने मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो मग अशी कोणीतरी इथे या सगळ्या आंदोलनाला काहीतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला मी त्या भगिनीनं सांगतो नम्रपणे असं काही करू नका लोकांच्या भावना आहेत त्या भावना कुठेतरी व्यक्त करण्यासाठी हे व्यासपीठ आहे या व्यासपीठाच्या माध्यमातून ते भावना व्यक्त करतात आणि त्यांना ती लोकशाहीमध्ये मला वाटत ती तो अधिकार आहे या असं काय होत असेल बरोबर नाही मला पत्रकार मित्रांना देखील विनंती करायची आपण मागच्याही वेळेस आपण हे जर पोहोचवलं मी निश्चितपणाने सांगतो येणाऱ्या काळामध्ये हे ये पंधराशे कोटी रुपये आपल्या वाडा भिवंडी म्हणून रस्त्यासाठी मंजूर झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि हा रस्ता ठेकेदारांच्या घशात पण जाता सगळे आपल्या जे आंदोलनकर्ते आहेत किंवा जिथे जे प्रवासी आहेत किती नागरिक आहेत त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल एवढंच सांगतो आणि आपण सगळे या ठिकाणी जमलात मी पोलीस डिपार्टमेंटला देखील धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आणि नाजूक ना हाताने हा सगळा प्रसंग हाताळला कदम साहेब म्हणजे आपण नेहमीच करतात आणि मग अशी मागे आपण मला वाटतं आपण एकत्रच होतो की साखर जी होती आपण दोघांनी वाटून खाल्ली आमच्याकडचे लोक अशीच साखर गोड गोड म्हणून वाटून खातील याची मी आपल्याला ग्वाही देतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद